मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील देवळालीसह धुळे, लासलगाव, मूर्तिजापूर या नव्याने विकसित केलेल्या अमृत भारत रेल्वे स्थानकांचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. देशभरातील एकशे तीन पुनर्विकसित अमृत भारत रेल्वे स्थानकांचे उद्घाटन मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संपन्न झाले. या स्थानकांचा विकास अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत करण्यात आला असून यामध्ये मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील देवळाली, मूर्तिजापूर, धुळे व लासलगाव स्थानकांचा समावेश आहे. या स्थानकांवर भव्य प्रवेशद्वार, आकर्षक फसाड, हायमास्ट लाइटिंग, आधुनिक प्रतीक्षालय, तिकीट काउंटर, सुसज्ज स्वच्छतागृहे आणि दिव्यांग व वृद्ध प्रवाशांसाठी रॅम्प यासारख्या आधुनिक सुविधा विकसित करण्यात आल्या आहेत. Platform cover shed, coach indication प्रणाली आणि डिजिटल डिस्प्लेही लावण्यात आले आहेत. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुविधेसाठी लिफ्ट, एस्केलेटर आणि विशेष मार्गांचे निर्माण सुरू आहे. ही स्थानके आता केवळ प्रवाशांचे केंद्र राहिले नाहीत तर प्रवासाचे केंद्र राहिले नाहीत तर सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचेही केंद्र बनतील, जिथे नागरिक केवळ प्रवासासाठी नव्हे तर आनंद व विश्रांतीसाठी येतील, असा विश्वास रेल्वेने व्यक्त केलाय. अमृत भारत स्टेशन योजना दीर्घकालीन विकासावर लक्ष केंद्रित करणारी योजना असून प्रत्येक रेल्वे स्थानकासाठी मास्टर प्लॅन तयार केला जात आहे. हा प्लॅन प्रवाशांची संख्या, वाहतूक वाहतुकीची गरज याबरोबरच स्थानिक सांस्कृतिक गरजा आणि शहरी विकासाच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक स्थानकाचे स्थानिक गरजेनुसार सुधारणा करण्यात येतील, ज्यामुळे प्रवाशांचा अनुभव अधिक सुसह्य व सुखद होईल. देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकावरील लोकार्पण सोहळ्यामध्ये भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ब्रिगेडियर आर के सैनी, भाजप जिल्हा नेते व देवळाली कंटोन्मेंट बोर्ड नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, भाजप जिल्हा सरचिटणीस शरद कासार, सिम्बॉयसिस विद्यापीठ संचालक सी आर पाटील, माजी नगरसेवक बाबुराव मोजाड, शंकर एज्युकेशन सोसायटी संचालित डॉक्टर गुजर, सुभाष शाळेचे सचिव रतन चावला, भाजप पर्यावरण आघाडीचे तानाजी भोर, प्रताप गायकवाड, सुनील गायधनी, प्रसाद आडके, जीवन गायकवाड, निलेश बंगाली, प्रकाश कर्डिले, भाजप शहर उपाध्यक्षा सुरेखा कुलथे, देवळाली कॅम्प रेल्वे स्थानक प्रबंधक आर के कुठार यांच्यासह पुरस्कार विजेते, स्वातंत्र्य सैनिक, राज्य प्रशासनाचे अधिकारी, बँक व डाकघरांचे अधिकारी, शालेय विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, क्षेत्रीय रेल्वे उपभोक्ता सल्लागार समिती, मंडळ उपभोक्ता सल्लागार समिती, स्थानक सल्लागार समिती यांचे सदस्य उपस्थित होते.
प्रधान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी की आ, भारत अमृत भारत योजनाचे अंतर्गत एकशे तीन स्टेशनांचा विकास करून ते देशचे लोकार्पण आज बावीस तारखेला केला आहे. या कार्यक्रमामध्ये आज मोठा कार्यक्रम देवलाली स्टेशनवर आयोजित केला आहे. त्यामध्ये शाळेचे विद्यार्थी, स्थानीय लोक, लोकनेते आणि रेल्वेचे अधिकारी उपस्थित झाले होते. ते कार्यक्रम खूप चांगला संपला आहे आणि जे प्रधा- पंतप्रधानजीने ते सांगितलं आहे की जे मोठे स्टेशन ते विकास केले आहे, पण जे लहान स्टेशन छोटे छोटे आहे ते पण एअरपोर्टसारखी सुविधा देण्यात आली आहे. ते लोकल स्थानीय जे नागरिक आहे त्यांनी खूप खूप त्यांची प्रशंसा केली आहे. जे काम, जे सुविधा मिळाली आहे ते खरोखर ते त्यांचे अं, खुशी व्यक्त करत आहे. पुनर्विकास केला आहे स्टेशनमध्ये. त्याच्यामध्ये काय आहे की जे आमचे सर्क्युलेटिंग एरिया आहे त्याचे डेव्हलपमेंट, हाय मास्ट टॉवर आहे, लाईट आहे, ते लावले, गार्डनचे विकास आहे, ते दिव्य- दिव्यांगजन आहे त्यांच्यासाठी बुकिंग, त्यांचे बुकिंग कार्यालयाचे निर्माण आणि जे सी सी टी व्ही स्टेशनवर ला लावले आहे ते आणि जे वॉटर स्टँड, सिटिंग अरेंजमेंट आणि सोलार सिस्टम, नाईन्टी टू किलोवॉटचे सोलार सिस्टम आहे. ते पूर्ण स्टेशनचे जे ऑन ग्रिड सिस्टम आहे ते उभारणी केली आहे.
याच्या अगोदर करोना करोना करोनाच्या अगोदर ज्या पंचवीस तीस गाड्या चालायच्या, आता फक्त मोजक्या हातावर मोजण्या इतक्या चार पाच गाड्या चालतात. याच्यासाठी तुमच्या रेल्वे प्रशासनातून तुम्ही आता अ, प्रबंधक आहात, तर तुम्ही याच्यासाठी प्रयत्न करणार का?
पूर्वी हा देवलाली स्टेशनमध्ये बाडी बावीस गाड्या थांबत होती, आता चौदा गाडी आहे. ते अ, देवलाली स्टेशनवर मिलिटरी जे ऑफिसर आहे त्यांच्याकडून आम्हाला निवेदन भेटलं आहे आणि जे लोकनेते आहे त्यांनी पण दिले आहे. आम्ही डिव्हिजनला डिव्हिजन माध्यम हेडक्वार्टरला पाठवलं आहे. ते सज्जन प्राधिकारी आहे, ते उचित निर्णय घेतील.
त्या ठिकाणी देवळाली जे रेल्वे स्थानक आहे, या ठिकाणी अनेक वेळा ज्या आर्मीच्या ज्या गाड्या येतात, अनेक वेळा वाहतूक कोंडी होते. त्यासाठी काही उपाययोजना केली का आधी? कारण की सर्वसामान्यांना पण तीच मार्ग.
काय प्रॉब्लेम नाही आहे. पूर्वी आपल्याकडे पार्किंग नव्हती, आता आम्ही पार्किंग जे आहे डेव्हलप केली आहे प्रॉपर. त्यांचे आर्मीचे जे एम सी ओचे कार्यालय आहे, ऑफिस, आम्ही त्यांना सेपरेट पार्किंग दिली आहे. काय असा काही प्रॉब्लेम नाही.
मी.
नगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे.
नुकताच.